तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथे मुख्यमंत्रीकडून मागेल त्यांना सौर कृषी पंप योजना ही योजना राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोण कोण एलिजिबल राहणार आहे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या योजनेमार्फत सर्व तुम्ही इथे चेक करू शकता. इथे तुमच्यासमोर इथे मित्रांनो हे दिलेलं असेल लाभार्थी इथे बघू शकता. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे लाभार्थी सुविधावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथून अर्ज करू शकणार आहात. तरी बी मित्रांनो ही वेबसाईट आता सध्या चालू झालेली नाही. तर मित्रांनो ही लवकरात लवकर चालू होऊन जाईल. इथे अर्जाची स्थिती चेक करू शकता आणि देयक रक्कम भरणा म्हणजे तुम्हाला इथे किती टक्के रक्कम भरायची आहे सर्व माहिती आपण म्हणजे किती टक्के तुम्हाला याच्यामध्ये तर फक्त 10% रक्कम भरायची आहे. इथून तुम्हाला इथे देयक रक्कम इथून तुम्हाला पे करून द्यायची आहे. तर मित्रांनो, या योजनेची माहिती घेऊ आपण. या योजनेमध्ये कोण कोण एलिजिबल पात्र राहणार आहे. तर मित्रांनो, याचे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे ठळक वैशिष्ट्ये असे तर मित्रांनो याच्यामध्ये तुमच्या 10 इथे बघू शकता तुम्ही, सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यासाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच त्यामध्ये देण्यात येणार आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये कृषी पंपाची ती मोटर, सोलर पॅनल, त्याच्यासोबत वायर, पाईप, रस्सी सर्व काही याच्यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये 5% याच्यामध्ये हिस्सा राहणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र सरकार व राज्य सरकारकडून अनुदानमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि तसेच जमिनीचं क्षेत्र 3 ते 7.5 HPचे पंप याच्यामध्ये देण्यात येणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार तुम्हाला याचे पंप देण्यात येणार आहे. 5 वर्षाची इथं दुरुस्त तुम्हाला इथे देण्यात येणार. तरी मित्रांनो, या ज्याच्याकडे जमिनीचं क्षेत्र कमी आहे, ज्यांना 3 ते 7, 3 ते क्षेत्रानुसार तुम्हाला इथे हे भेटणार आहे, या HPचे पंप इथे भेटणार आहेत. तुम्हाला याच्यामध्ये 5 वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्स याच्यामध्ये देण्यात येणार आहे. वीज बिलाची तुमची याच्यामध्ये आता बचत पण होणार आहे आणि तुम्हाला इथे नाईटला इथे शेतामध्ये जाण्याची पण गरज राहणार नाही, लोड शेडिंग येणार नाही, तुम्हाला लोड शेडिंग चिंता राहणार नाही. इथे तुम्ही स्वतंत्र तुमची मोटर त्याच्यामध्ये सकाळी 8 ते 6 वाजेपर्यंत तुमची मोटर चांगल्या प्रकारे इथे चालणार आहे. सिंचन तुम्हाला दिवसा वीज पुरवठा याच्यामध्ये होणार आहे. तर याच्यामध्ये 2.5 एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना याच्यामध्ये 3 आवश्यक क्षमतेचे इथे सोलार पंप तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि 2.51 ते 5 एकरपर्यंत जर तुमच्याकडे असेल तर इथे तुम्हाला 7.5 आवश्यकतेचे इथे सोलर पॅनल तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक सामुदायिक शेततळे असेल तुमच्याकडं, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बारमाही वाहणारे नदी, नाले यांना पण या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे तर यांना पण याचा लाभ घेता येणार आहे. ज्याच्याकडे अटल सौर कृषी पंप योजना आणि कृषी पंप योजना, मुख्यमंत्री कृषी पंप योजनेचा लाभ न घेतलेला नाही ह्याचा पण लाभ घेता येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या वेबसाईट नवीन पोर्टल आलेलं आहे, महावितरण, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडे. तर इथे आपण वारंवार विचारले जाणारे प्रश्नावरती जाऊ आपण. तर इथे सौर कृषी पंप म्हणजे काय, सौर कृषी पंपाचा उपयोग काय आहे, सौर कृषी पंप कसा काम करतो, पारंपरिक विद्युत पंपापेक्षा कृषी पंप अधिक उपयुक्त कसे आहेत, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना काय आहे. तर आपण याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याकडे शाश्वत जलस्रोत आहे, ज्या शेतकऱ्याकडे शेतीचं सिंचनाकरिता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही, अशा शेतकऱ्यांना मागेल त्यांना सौर पंप योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे. यापूर्वी सौर कृषी पंप योजनेत राज्यात राबवण्यात आलेली आहे का, असे तुमचे इथे क्वेश्चन्स आहेत. तुम्ही सर्व जाऊन ह्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट तुम्ही काही दिवसातच या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. काही दिवसात ही वेबसाईट चालू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.